नमस्कार सर्वांना. तर सकाळची सुरुवात चहापासून झालेली आहे. तर चहा असं वरून कपमध्ये घातल्याशिवाय काही चहा पिऊ वाटत नाही. तर इथं आहे ना पार्ले बिस्किट आमची वाट बघत होतं. तर दोन पार्ले बिस्किट खाऊन त्यासोबत चहा आणि बिस्किट खाऊन घेतलं. तर विराट आमचा इथं जरा रडायला चालू केलं होता सकाळ सकाळी. हां चालेल का ना चालेल केलं ना.
Good morning.
एकीकडं मामा रडायला आणि ही गुड मॉर्निंग करत आली आमची मॅडम. तर इथं आहे ना विराटला डब्यामध्ये आहे ना एक फ्रूट आणि चपाती भाजी असं करून दिलं. नंतर मग तिला पायाला जरा मलम लावलं. मलम लावून आहे ना त्यावर त्याची व्हॅन आली, व्हॅनमध्ये तो बसून गेला स्कूलला. नंतर मग इथं आहे ना आत आल्यावर आहे ना ते विराटचे फेवरेट प्लेस आहे, असं सगळं पसारा करून ठेवते खूप सारं. ते जरा स्वच्छ करून घेतलं. नंतर मग ते आवरून आहे ना मस्त व्यवस्थित सगळं लावून घेतलं. कामं आवरून घेतल्यावर विराट स्वरा आमची आली. आती तू पहिला आहे ना गोळ्या खाऊन घे, तुझं पाय लई दुखायला लागलंय म्हणून. तर गोळ्या वगैरे खाऊन घेतल्यानंतर थालीपीठे केली ती नाश्त्याला पुन्हा. तर नाश्त्यासाठी पो थालीपीठे आणि दही खाऊन घेतलं. तर दिवाळीमध्ये खूप सारे कपडे हे घाल ते घाल करत सगळं खोलीभर पसारच करून ठेवलेला. तर मस्त अशी ही खोली तयार करून घेतली, आवरून घेतलं. तर इथं आहे ना माझं आणि वैष्णवीचा ड्रेस सेम आहे. तर दोघींना आम्हाला काही वेळच मिळत नाही घालायला. तर खोली आवरल्यावर असं छानपैकी छान दिसत होती. तर कपाटाकडे काय लक्ष देऊ नका. ह्या मॉडेलचं कपाट कुणाकुणाच्या घरात आहे तिने नक्की कमेंट करा. तर पार्ट टूमध्ये आहे ना आज शंकरबाबाचा प्रकट दिनाचा दिवस होता. तर आम्ही ननंद भावजाने मिळून पंधरा वीस जणांचा स्वयंपाक केला होता. तर ते पार्ट टूमध्ये बघायला मिळेल. तर चला तर मग येऊया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओच्या पार्ट टूमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शंकरबाबांचा आज आहे ना प्रक प्रकट दिवस होता. तर आमची स्वरा काय म्हणते ते ऐका पहिला.
आमचा आमचा आत्ती शंकर बाबाच्या अशी आहे म्हणून स्वयंपाक करायला.
किती घाणमध्ये बसल्या बघा
किती घाणे घाण बसले बघा स्वयंपाक करायला.
स्वयंपाक करायला. एवढ्या घाणमध्ये कोण बसते काय?
अरे घाण बरोबर घाण बसते काय.
तर आमची स्वरा म्हणते, आते तुम्ही किती घाणमध्ये बसलायसा स्वयंपाक करायला, सगळं आजूबाजूचा एरिया जरा स्वच्छ करून घ्या. तर इथं पूर्वतयारी काहीसुद्धा नसताना आम्ही स्वयंपाक करायला बसलेलो, त्यामुळे जरा नीटनेटकं केल्यामुळे सगळं आजूबाजूला घाण झालेलं. तर आमची स्वरा आमच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगत होती. तर ननंद भाऊजांना आम्हाला अचानक हे सांगून गेला की भाऊ आमचा की वीस पंधरा वीस जणांचा स्वयंपाक करा दोघेजण मिळून म्हणून. तर महाराजांचा आज प्रकट दिवस होता, त्यामुळे मग करायला घेतलं. तर वांग स्वयंपाकमध्ये ना मेन्यू वांग्याची भाजी, आमटी, मसाले भात, बासुंदी काय विकत आणणार होतो, चपात्या आणि भजी, सांडगे असं सगळं मेनू होता. तर महाराजांचा आणि नैवेद्य वेगळा होता, पुरणपोळी आणि खिचडी. तर असं सगळं स्वयंपाक होता. तर दोघीजण मिळून सगळं स्वयंपाक करून घेतला. नंतर मग आहे ना नैवेद्य वगैरे करून दिलं सगळं देवांना. तर मुलांनासुद्धा सगळं जेवण वगैरे वाढून घेतलं. तर अशा प्रकारे हा आजचा जेवणाचा मेनू होता. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. तर आम्ही तर हा पहिल्यांदा स्वयंपाक केला होता दोघीजण मिळून. तर नंतर भावानंसुद्धा येऊन म्हटला की नाही स्वयंपाक छान झाला होता तुमच्या दोघींचा. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता. तर आमच्या घरात आहे ना माझा भाऊ शंकरबाबाचा मोठा भक्त आहे. तर त्यांचे प्रत्येक गुरुपौर्णिमा म्हणा, काहीसुद्धा पौर्णिमा वगैरे, प्रकट दिन असो, काहीसुद्धा कुठली बी जयंती वगैरे असले तर महाराजांची, दत्त महाराजांची सगळ्यांचं देवाचं मनापासून करतो तो. तर त्याचं मन आम्हाला दुखवायचं होत नाही, म्हणून तो काय सांगेल ते आम्ही सगळं त्याला करून देतो दोघीजण मिळून. आई म्हणा, मी म्हणा, भाऊजं म्हणा.
तर असा होता आजचा व्हिडिओचा एंड. तर कसा वाटला नक्की सांगा. तर परत भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि फॉलो करा.